नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 21, 22 आणि 23 मे 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन चक्रीवादळाची तीव्रता वाढत असून या चक्रीवादळाचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा जोर जबरदस्त असून काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. हवामान खात्याच्या माहितीनुसार मान्सून 27 ते 29 मे महाराष्ट्रामध्ये आगमन होण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. तर 21 ते आणि 25 मे या दरम्यान वातावरणामध्ये आर्द्रता वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे राज्यामध्ये वादळी पावसाची शक्यता जोरदार असून काही भागामध्ये ढगाळ स्थिती तर काही भागामध्ये 40 ते 50 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याचा अंदाज देखील महाराष्ट्राच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर काही भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज देखील या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. तसे अरबी समुद्रातही वादळ निर्माण झाले असून या वादळाभोवती असणारे बाष्पयुक्त वारे दक्षिण भारत, महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तसेच बंगालच्या उपसागरातही वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील 21, 22 आणि 23 मे 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे तमिळनाडू आणि केरळच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात जोर जास्त राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे हलका मध्यम राहील आणि केरळच्या उत्तर भागात आणि गोवा राज्यात बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर इतर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तेलंगणाच्या उत्तरेकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मात्र भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा या भागामध्ये वारे 40 ते 50 किलोमीटर वेगाने प्रति तास वारे वाहण्याचा अंदाज वादळी बघायला मिळणार आहे.
तसेच महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी परिसर या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बेडशी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अतिजोरदार पावसाची शक्यता पणजी, मापासा, बिचोलियम, अरोस, बेंगुळा, महापण, कुडल या भागात राहील. आणि अतिवृष्टीसारखा पाऊस हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, वायगणी, पुईपकासल या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे पुढील 3 दिवसात रत्नागिरी जिल्ह्यातही पावसाचा अंदाज वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. ढगफुटी सदृश पावसाची शक्यताही वडापेठ, लांजा, बेलकर, सकरपा, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण आसपासचा परिसर या भागात बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मलकापूर, कोकुर्लाई तुफान पावसाचा अंदाज आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यताही किनी, कोडाली, जतभील, परोळा, संगो, कोल्हापूर, इचलकरंजी या भागात असून दक्षिणेकडे मुसळधार पावसाचा अंदाजही इस्पुर्ली, कागल, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी आणि संकेश्वरा, मलदाटी, चिकोडी या भागात बहुतांश भागात राहील. आजरा, नेसरी, अड्डाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुढील 3 दिवसात सांगली जिल्ह्याकडे जोर बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. गोकाक, अलकंगिले जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे रायबाग, हिडकल आणि देवंगाटी आसपासचा परिसर, श्रीगोपी, कोडाची या भागात तुफान पावसाचा अंदाज आहे. अतिजोरदार पावसाची शक्यताही सांगली जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. जसे इचलकरंजी, शिरळ, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या परिसरात राहील. आणि उत्तर पूर्व भागामध्ये जत, बिलर, कानामडी, धागलपूर आणि नागजकुची या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. अथणी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर जबरदस्त पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखं बघायला मिळणार आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले, कराड, कडेगाव या भागात असून विटा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मायणी, वडूज, निंदाल, देहवाडी, पुसवली, ऑनलाईन जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. उमराज, कोयना, पटाण, अरळ, अरवाडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, मोल, दिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. आणि पश्चिमेकडे जोर कमी असून बऱ्याच ठिकाणी किनारपट्टीकडे अतिवृष्टीसारखं बघायला मिळणार आहे. जसे गुहागर, मार्ग, तांबे, लोटे, चिपळूण आणि पाचपाणी, कलसीत, मंडणगड इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील.
चाकदेव, मेढा, वाई, खंडाळा, महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगाव तुफान पावसाचा अंदाज आहे. बोर शिवालय बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. लोणार, नांदल, फलटण, बराट, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, भालवानी, महूद बुद्रुक, म्हसवड, पिलवी, तिघाची भयंकर पावसाचा अंदाज आहे. पंढरपूरला बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. गेडी, चिंके, सांगोळे, मंगळवेढा, मारवाडी अतिजोरदार स्वरूपात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, दुगाव, उज्जैन, घोटाला तुफान पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरवंग, पाणेगाव, बार्शी, अरणगाव, खोंडे, सेसेस, परंडा, वांगी, केरळ या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण आणि श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक तुफान स्वरूपात राहील. बिटकेवाडी आणि मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टी, अंमळनेर इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव आणि खंडाळा, अहिल्यानगर, पारनेर, सुपे, टाकीटोकेश्वर, आले आणि इकडे मुसळधार पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी राहील. अहिल्यानगर, कुडगाव तसेच धनगरवाडी, शिरळ जोरदार पावसाचा अंदाज आहे. भगूर, पातर्डी, जांभळीले बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. गोडेगाव, माका, वांबोरी, राहुरी, देवळी प्रवरा, श्रीरामपूर, भानास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वांबोरी, अश्वी, लोणीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मग जुन्नर, ओतूर, घारगाव, आले आणि नारायणगाव मुसळधार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. वाडा, मनसर, खेड, पाबल, मलठण, कवठे, शिरूर आणि भांबर्डे या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, वाघोली, पुणे, लोणी काळभोर आणि आसपासचा परिसर अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगावलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज, मेघगर्जना वादळी वाऱ्यासह राहील. व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, आंबे, कळवण या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज टाला, इंदापूर, मोरे, जिंजिरा, रोहा, नागोठाणा आणि रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेत या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल तसेच अलगच परिसर मुरबाड, बदलापूर, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. वसई विरार, सपाले, गोडमलवाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. शहापूर, क्षेणवा, सम्राट, गुंडा तसेच आंबेवाडी, इगतपुरी, परळा आणि गोडमाल वाडा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याच्या उत्तरेकडे मध्यम स्वरूपात राहील, जसे पालघर, मान्नूर, कुडण, विसर, वानेगाव, कासाकुरुड आणि जव्हार, मोखाडा, हिरापाडा या भागात मध्यम स्वरूपात राहील. आणि लगतचा परिसर जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, निमगाव, सिन्नर, नाशिक, देवळी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसमाडी, ममदापूर तुफान पावसाचा अंदाज आहे. वणी, टोटंबे, चांदवडला तुफान पावसाचा अंदाज राहील.
ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, सटाणा, औटी, ताहाराबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, लगतच परिसर, नामपूर, ताराबादला मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवड, देवी, दुसाने, टिटाणे, अंमली, कोकसाने, लगतचा परिसर, अंचाले, सुत्राणे मध्यम स्वरूपात राहील. धोंडाईचा, खरपाली, शहादा, शहादा, असोल, मालगाव, खेटिया मध्यम पावसाचा अंदाज आहे. बुडकी, सांगवी, सुले, सतरसेन, बालवाडी, वाजेपूर आणि जालोड, चोपडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, अंजंग, आर्वी, बोकडूर मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर, फाली स्टेशन मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे चाळीसगाव, मेहुंबे, मालगाव, नांदणी मध्यम स्वरूपात राहील. साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, गोपा, देवगाव तुफान पावसाचा अंदाज आहे. कालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गंगापूर, लिंबेजळगाव, बेडकिन, श्री छत्रपती संभाजीनगर, पिंपरी, धाकेपाल आणि काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेले मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, सुटा, तानवाडी, पानवारी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड तसेच जालना, बदनापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा इकडे तुफान पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गेवराई, बीड इकडे मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगावला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भयंकर पावसाची शक्यता यलम, चौसाळा, धारूर, केज, परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा या भागात राहील. आणि धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरखडा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, भाटंजी, बेरबंग, तुळजापूर आणि बार्शी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लर्णी आणि उमरगा, तुगाव, नलदुर्ग, होटी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, हणीगाव, जाकाल, देगलूर, रुदूर, उदगीर या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर, खिंतोट, औसा, बाडा, खोंड, रैनापूर, बोकडा, बर्दापूर, लातूर रोड, अहमदपूर या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे मोखेड, कवठा, नरशिला जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जंतुरलाई मध्यम हलका राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टीला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्ण बसमतला मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला अद्रापूर, मुखेड, भोकर, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जेवली, हिमायतनगर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आडगाव, उमरखेड, ढाकणी, वळचून दिले मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, औंध, इनापूर, महागाव, मावले मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगाव, खुदनापूर, घाटबोरी, चिखली, खेलवड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, पिंपरी गवाली, डासराखेड, अदुल बुद्रुक, जळगाव जामोद जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी, मासराखेड, अंधुर्णा, पातोळा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. नेर, लाटखेड, धारवा आणि तसेच कलाम, जामोडा जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, मोवाडा, पटणबोरी, निंबोडा, आदिलाबाद या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, जामणी आणि लगतचा परिसर आसपासचा चांदूर, धामणगाव रेल्वे या भागात हलका मध्यम राहील. अरवी, वडवणी, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती तसेच मोझारी, तळेगाव, आष्टी आणि चांदूर बाजार, लगत परिसर ब्राह्मणतडी, अचलपूर या भागात ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, नरखेड, जळखेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि उत्तरेकडे जोर कमी राहील. उमरी, सावरनेर, बडेगाव बिचवा हलक्या स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात जोर कमी राहील. भंडारा, वर्धी, चिखली, असोली, कंधारी आसपासच्या बहुतांश भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती बहुतांश ठिकाणी राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा लगतचा परिसर लखनी, साकोली, संग्रणी, अडेल, गोतंगाव हलक्या स्वरूपात राहील. पावणी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, किमटी, मिदा, देसी, अरमोरी, कुरखेडा, बलटोला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. चिरमुरा, नाटेचोक, मालवेरा हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच मोन, सावली, गडचिरोली आणि तसंच चामोर्शी, गोट इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अष्टी, मलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरगुके, चिमूर, ब्रह्मपुरी या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.